नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत स्पॅन इंटरनॅशनल अकॅडमी या ठिकाणी. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की स्पॅन इंटरनॅशनल अकॅडमीचा हा गेट आहे. आज या ठिकाणी खूप मोठा वाद चालू आहे. अ, जे स्पॅन इंटरनॅशनल शाळेमध्ये अ, जे बस सेवा पुरवतात त्यांच्यामध्ये आणि अ, जे स्कूल प्रशासन आहे त्यांच्यामध्ये खूप मोठा वाद चालू आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी अ, खूप त्रास सहन करावा लागतोय. विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांना ऐनवेळी आपल्या अ, जे आहेत पाल्यांना, आपल्या मुलांना शाळेत स्वतः ड्रॉप करायला, सोडायला यावं लागतंय. आणि अ, हा वाद म्हणजे नेमका काय, तर थोडक्यात माहिती अशी की स्पॅन इंटरनॅशनल शाळेमध्ये गेल्या तेरा वर्षापासून अ, सय्यद ट्रॅव्हलर्स म्हणून एक वेंडर आहे जो आपली सेवा या ठिकाणी देत होते. आणि या वर्षी या शाळेचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी अ, प्रत्येक विद्यार्थी मागे काही रक्कम त्यांच्याकडून मागितली असा त्यांचा आरोप आहे सय्यद ट्रॅव्हलर्सचा. तर अशा पद्धतीमध्ये अ, मागणी केली गेली असं सय्यद ट्रॅव्हल्सचा सांगणं आहे. आणि रितसर त्यांनी कोंढवा पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दिलेली आहे की जर तुम्हाला आमच्या शाळेमध्ये बिझनेस करायचा असेल, धंदा करायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यामागे पाचशे या कमीत कमी तीनशे रुपये द्यावे लागतील अशी मागणी या शाळेकडून केलेली आहे. अ, सय्यद ट्रॅव्हल्सचे जे ओनर आहेत तर त्यांनी अ, समीरभाई यांनी रितसर तक्रार कोंढवा पोलीस स्टेशनला केलेली आहे. आणि अ, हे सगळं असताना स्पॅन इंटरनॅशनल शाळेचा जो अ, संचालक मंडळ आहे त्यांचा जो अ, त्यांची जी मागणी होती त्याला स्वीकार न करता सय्यद ट्रॅव्हल्सनी अ, जेव्हा नकार दिला की आम्ही काही पैसे देणार नाही, तर त्यांनी एक ऑफर सुद्धा त्यांच्यासमोर अ, ठेवली की तुम्ही अ, जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांकडून पाचशे रुपये जास्त वाढवून घ्या आणि शाळेला द्या, अशी मागणी अ, त्यांच्याकडून त्यांच्याकडे केली गेली होती शाळेकडून. आणि ते नकार दिल्यानंतर त्यांना अ, या सेवेमधून जे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट होता ते रिन्यू नाही केला. रिन्यू नाही केल्यानंतर अ, त्यांना अ, सरळ सांगितण्या सांगितण्यात आलं की तुम्ही तुमचा जो बिझनेस आहे तो प्रायव्हेटरित्या करू शकता, पण तरी सुद्धा त्यांना तेही करू दिलं जात नाही आहे. आणि प्र- जे शाळेचे जेवढे अ, विद्यार्थी त्यांच्याकडे होते सय्यद ट्रॅव्हलर्सकडे, तर त्यांना वारंवार सांगून पॅरेंट्सला फोर्स केलं जात आहे की शाळेने नेमून दिलेल्याच बस सेवा चालकालाच, बस सेवा देणाऱ्यालाच तुम्ही विद्यार्थी द्या, अ, अशी मागणी केलेली आहे. आणि याचं स्वरूप असं की आपण जो माझ्या पाठीमागे गेट बघतायत, इथून शाळेचा जो अंतर आहे तो जवळपास अर्धा किलोमीटर आहे. डो- डोंगराळ भाग हा आहे आणि खाली गेल्यानंतर शाळा आहे. तर सय्यद ट्रॅव्हल्सला सोडून बाकीचे जेवढे खाजगी वाहन आहेत, अ, ते विद्यार्थ्यांचे पालकांचे जे वाहन असो किंवा इतर जे सेवा पुरवणारे जे ट्रॅव्हलर्स आहे, जे यांना अ, शाळेला कमिशन देतात, अ, कथित त्यांना कमिशन देतात, अशा सर्व्हिस प्रोव्हायडरला या गेटमधून एंट्री आहे. फक्त आणि फक्त सय्यद ट्रॅव्हलर्सला या ठिकाणी एंट्री नाही आहे. आणि ज्याच्यामुळे असं स्पष्ट दिसतं की शाळेने जी मागणी अ, केलेली आहे, जे सय्यद ट्रॅव्हल्सनी त्यांच्यावर आरोप केलेला आहे की स्पॅन इंटरनॅशनल शाळेने त्यांच्याकडून कमिशन.